काल 28 तारखेला सध्या माझे कपडे काढले, पडका टाकले, काकणं फोडले, सगळे माझे जे मधलं ते बिरशेर निकर सगळं तिथंच पडलेलं आहे. फोटो पाठवले मी मुळे साहेबाला, जावं बाहेर जावं आवरा तर चला, तर माझं ना इलाज आहे, कुठं तर बुकसून टाकतात. त्यांच्यापाशी पैसा आहे, या दुश्मनावापाशी पुढल्या 16-27 माणूस आहे माझ्या उन्यावर, बाकी कुणाचाच त्रास नाही मला, फक्त या 27 माणसाचा.
कोण आहे त्यांनी, कशासाठी नेमकं?
हे शेषराव महादेवराव पवार, विनायक महादेवराव पवार, व्यंकट नरसिंग जाधव, पुन्हा ही त्याचे पोरं गोविंद, बाळू, हे मला म्हणतात की तू शेत कसं अडवलास, 81ला जमीन घेतल्यात, मी जमीन सगळी पडक पाहिली, शेतात येऊ दिली नाही त्यांना.
कशासाठी?
आमच्या सह्या नाही तर आमच्या वडिलाला दारू पाजवले, जमीन घेतले, जमीन इतके दिवस तू पडकच ठेवलीस म्हणतात, मला हिर पाडू दे म्हणले, मी हिर पाडू देत नाही म्हणले. मग हे माझ्या मागं कारण उकंडाच पेटलं, हीच केलं म्हणतात, सर्प टाकले, हिचू टाकले म्हणतात. हे सगळेजण गावगुंड होऊन मला मारता, मला जीवांशी मारायचं केल्यात भाऊ त्यांनी.
तक्रार तक्रार दिली होती का?
जमिनीच जमिनीची तक्रार चालू आहे.
का वेळ का आली आज नेमकं आता हे करण्याची?
ही नेमकी वेळ मला सण होईना झाले म्हणून भाऊ मी मरणार आहो बघा. मला न्याय द्यावं साहेबांनी, मोठ्या साहेबांनी, कलेक्टर साहेब हे. मी 2-3 वेळेस तिथल्या पोलिसावाला म्हणले दरवाज्यात येऊ दिले मला, आणि मी म्हणले जरा मला PSIला जरा फौजदार साहेब कुठं राहत्यात बोलू द्यावं म्हणलं, तर त्यांनी मिरचू घालून मारत्यात, नागो करून जाऊ नका मध्ये म्हणले. मी दरवाज्यातूनच आले, माझं सुखदुःख सांगू कुणाला सांगा. मी एकतर देवाने बी मारले, मला माणसं बी मारलेले आहेत, मला न्याय मिळतोय कुठं? मग वरीच मिळेल, जाऊ द्या. जगण्यात अर्थ नाही, मरण्यात अर्थ आहे बघा भाऊ. आता माझे कोणच नाही, माझे वडील होते ते बी मारले, मला दारात मारल्यावर माझे वडील घाबरून मेले 2 वर्षाच्या खाली. आई आहे 75 वर्षाची, तिला बी काठीनं डवचले घरी येऊन, खिडक्या फोडले, दरवाजे फोडले, काही असलेलं सामान घेऊन गेले, रोजगार केलेले पैसे होते 500-600 रुपये. 10 माणूस घरी शिरलते, शेषराव महादेवराव पवाराचे आपुट भाऊ शिरलते लेकरे घेऊन आमच्या घरात. रात्री 2 वाजता नेले वन खात्यात मारायला. मग कसं राहू मी सांगा? परडी घेऊन जोगवा मागून सुद्धा मला खाऊ देत नाहीत. माझ्या गावात तुम्ही विचारा पोलीस पाटलाला, ही काही त्रास आहे का ती
काय मागणी आहे तुमची?
प्रशासनाकडे तक्रारी कधी केल्यात? प्रशासनाकडून काय अधिकारी काय सांगते तुम्हाला?
अधिकारी काय 2-3 आहेत माझ्यापाशी, ती कागद दिलेली तिथं.
काय काय म्हणते ते? हो, थांबा थांबा, हो ताई.
थांबा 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 त्यांना तुम्ही तक्रार नेमकं कुठं केली आहे तुम्हाला?
तक्रार नेमकी कुठे केली? अधिकाऱ्याचं म्हणणं काय आहे? काय काय म्हणतात अधिकारी?
SP पशी 2-3 आहेत तक्रारी दिलेल्या भाऊ, ती जाहिरात आहे शिक्के मारलेली. पुन्हा उमरगा पोलीस स्टेशनला 2-3 दिले मी कागद आहेत. न्याय देता म्हणते, बोलवून घेतले, त्यांना सांगितले तरी बी तुझी हिजड्या तुझी का केस झाली, बोलवले का झालं, 107 केले साहेबांनी, झालं ह्यांचं हे साहेब.
आता काय मागणी आहे तुमची आता?
माझं काय नाही, मला फक्त न्याय द्यावं. माझा काही गुन्हा असला माझ्या पदरात टाकावं, त्यांचा गुन्हा असला त्यांना हे करावं, तेवढं.